शहानूर धरण प्रकल्प बांधकाम विभागाच्या कामात प्रचंड भ्रष्टाचार, अधिकाऱ्यांच्या मालमत्तेची चौकशी करा, शेतकऱ्यांची मागणी. ठेकेदार व अधिकाऱ्याचे साठे लोट असल्याची सामान्य जनतेत चर्चा. नमस्कार, मी राम बेडकर, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूयात बातमी विस्तारानं. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी, दर्यापूर, अचलपूर या तालुक्यातील पिण्याच्या पाण्याची तहान भागविणारे शहानूर धरण सुरक्षेच्या कारणावरून वादग्रस्त आहे. सर्वात मोठा प्रकल्प म्हणून शहानूर प्रकल्प अशी याची ओळख आहे. शहानूर धरणाच्या देखभालीचे काम परतवाडा येथील कार्यालयातून ऑपरेट करण्यात येते. सर्वात मोठे धरण म्हणून या प्रकल्पाची ओळख आहे. या धरणाला 4 गेट असून धरणाचा विस्तारही खूप मोठा आहे. शेतकऱ्यांच्या ओली क्षेत्राकरिता 2 कालवे असून उजवा आणि डावा असे 2 महत्त्वाचे कालवे आहेत. याच कालव्यांना जोडून उपमध्यम लहान कालवे आहेत. या कालव्यांचा हजारो किलोमीटरपर्यंत लांबी व्यस्त आहे. या कालव्यांच्या दुरुस्तीकरिता दरवर्षी या विभागाकडून करोडो रुपयाचा निधी संबंधित कार्यालयाकडून खर्च करण्यात येतो. परंतु या कालव्याने गेल्या अनेक वर्षात 15 किलोमीटर अंतरावर एक थेंब सुद्धा पाणी शेतकऱ्यांना मिळाले नाही. धरणाच्या कालव्यावर वाढलेली झाडे, झुडपे, गवत याच्या स्वच्छतेकरिता आतापर्यंत करोडो रुपये खर्च कागदोपत्री झाले. अधिकाऱ्यांच्या सोबत ठेकेदारांनी करोडो रुपये घशात घातल्याची चर्चा दबक्या आवाजात जोर धरत आहे. शहानूर धरणाचा कालवा दुरुस्तीकरिता दरवर्षी गिट्टी मुरुम टाकण्याचे टेंडर कागदोपत्री काढून तात्पुरते काम जवळच्या ठेकेदारांना शासकीय अधिकारी देतात. हे करोडो रुपये वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून खालच्या अधिकाऱ्यापर्यंत घेत असल्याची चर्चा आतापर्यंत ऐकायला मिळाल्या. यावर्षी सुद्धा कालव्याची 35व्या वर्षी कॉन्क्रिटीकरण करण्याचे पॅचेस काम प्रति मीटर 25 ते 28 हजार रुपये टेंडर निघाले. हे काम इतके निकृष्ट दर्जाचे आहे की शासनाचा सर्व निधी माती मोल झाल्याची चिन्ह सध्या दिसून येत आहे. याबाबतची माहिती संबंधित प्रकल्पाचे अधिकारी श्री शुभम चव्हाण यांना माहिती विचारली असता त्यांनी असे म्हटले की मी 1 वर्षापासून रुजू झालो आहे. कालव्याची पॅचेस दुरुस्ती हे काम कॉन्क्रीटकरणाचे सुरू आहे. निकृष्ट दर्जाचे काम असल्यास मी ते बघून घेतो, संबंधित ठेकेदारांना समज देतो असे त्यांनी म्हटले. परंतु धरणाच्या कालव्यात असे पाणी पैशाने मुरत असेल तर शेतकऱ्यांना न्याय कोण देणार? आतापर्यंतच्या कार्यालयात कार्यरत असलेल्या मुख्य अभियंत्याच्या प्रॉपर्टीची चौकशी केल्यास अब्जावधी रुपयाचा भ्रष्टाचार उघडकीस येण्याची शक्यता शेतकऱ्यांनी वर्तवली आहे. आमचे संपादक यांनी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या प्रॉपर्टीची चौकशी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या बातमीला उजाळा देण्याचे कार्य सातत्याने सुरूच राहील असे शेतकऱ्यांना आश्वासन दिले. या कामाची चौकशी करून इस्टिमेटप्रमाणे काम करावे अशी मागणी या भागातील शेतकऱ्यांनी लावून धरली आहे. Bahujan India news today, chief bureau मनोज मेळेसह मी राम बिडकर, अमरावती.